आज जगात कुठल्या जॉनरचे सिनेमे जास्त चालतात असा प्रश्न विचारला तर लगेच उत्तर येतं ॲक्शन किंवा व्ही एफ एक्स असलेल्या फिल्म्स. कारण काय, जर आपल्या कल्पनेच्याही पलीकडे जाऊन ते एक जग तयार करतात आणि आपण प्रेक्षक त्या जगामध्ये रममाण होऊन जातो. आज आपण ज्या बिग बजेट फिल्म्स बघतो, वेबसिरीज बघतो, त्या तर ॲक्शन सीन्स असल्याशिवाय पूर्णच होत नाही. आज तंत्रज्ञान एवढं विकसित झालंय, निर्मात्यांकडे कोटी कोटीचं बजेट असतं. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, भारतामध्ये जेव्हा सिनेमा व्यवसाय रुजत होता त्या काळात आपल्याला चक्रावून सोडेल अशा टेक्निकली अवघड सीन शूट करण्याची किमया एका मराठी दिग्दर्शकाने केली. हो, baburao painter, एक महान अष्टपैलू कलाकार ज्याने सिनेमाच्या उदयाच्या काळात त्या कलेवर असं प्रभुत्व मिळवलं की सिनेप्रेमींना तोंडात बोटं घालण्याची वेळ आली. कलाविश्वातल्या या अवलियाबद्दल आज आपण अधिक जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघत आहात सत्ते पे Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. baburao painter यांचा जन्म तीन जून अठराशे नव्वद या दिवशी कोल्हापूरमध्ये झाला. त्यांचे मूळ नाव बाबूराव कृष्णराव मेस्त्री असं होतं. बाबूरावांचा लौकिक चित्रकार म्हणून असला तरी त्यांना खरी कीर्ती लाभली ती त्यांनी केलेल्या चित्रपट क्षेत्रातील कामगिरीमुळे. आपले आतेभाऊ आनंदराव मेस्त्री यांच्या मदतीने त्यांनी डेक्कन सिनेमा सुरू केला होता, पण तो लवकरच बंद पडला. एकोणीसशे तेरामध्ये त्या दोघांनी बाबूराव रुईकर यांच्यासह महाराष्ट्र सिनेमा या चित्रपट निर्मिती संस्थेची निर्मिती केली. आनंदराव व baburao painter हे दोघे बंधू कोल्हापूरचे अष्टपैलू कलाकार. आनंदरावांच्या मृत्यूनंतर baburao painter यांनी जिद्द व परिश्रमाने स्वतः प्रोजेक्टर आणि स्वदेशी कॅमेरा तयार केला. डेक्कन सिनेमा बंद करून पुढे छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रेरणेने एक डिसेंबर एकोणीसशे सतरा रोजी आपल्या बंधूंच्या स्मरणार्थ बाबूरावांनी महाराष्ट्र फिल्म्स कंपनीची स्थापना केली. त्या काळी Maharashtra Film Company ही एक अग्रगण्य चित्रपट संस्था मानली जात होती. चित्रपटाची कथानकाच्या दृष्टीने कलोचित ठरणारी वेशभूषा व वातावरण निर्माण करण्याची बाबूरावांची हातोटी अनन्यसाधारण होती. असं असलं तरी त्यांचा मुख्य भर आर्ट डायरेक्शन यापेक्षा ॲक्टिंगवर अधिक होता. स्त्री पात्रे असलेला पहिला चित्रपट त्यांनी निर्माण केला तो म्हणजे Sairandhri. पुण्यातील आर्यन थिएटरमध्ये तो सात फेब्रुवारी एकोणीसशे वीस रोजी दाखवला गेला. कल्पकता, भव्यता, स्त्रियांनीच केलेल्या स्त्री भूमिका, पौराणिक काळातील राजवैभव हे दर्शन हे या चित्रपटाचे वैशिष्ट्य होते. लोकमान्य टिळकांनी सुद्धा हा चित्रपट पाहिला आणि त्यांनी बाबूरावांना सिनेमा केसरी या उपाधीने गौरवलं.
यातील भीम आणि कीचकवध यांच्या युद्धाचे दृश्य पाहून प्रेक्षक बेशुद्ध पडले होते. कोणतेही ट्रिकी सीन नसतानाही जिवंत चित्रित झाले होते. यावरूनच ब्रिटिश सरकारने सेन्सॉर पद्धत सुरू केली, जी आज देखील सुरू आहे. महाराष्ट्र फिल्म कंपनीच्या माध्यमातून baburao painter यांनी फ्लॅशबॅक पद्धत वापरून एकोणीसशे पंचवीस साली Savkaripash हा सामाजिक मूकपट तयार केला. परदेशात चित्रपट प्रदर्शनात तो पाठवला आणि तो परदेशात जाणारा भारतातील पहिला चित्रपट ठरला. कल्याण खजिना, सती पद्मिनी व Singhgadh या त्यांच्या मूकपटांना युरोपमधील वेम्बले येथील प्रदर्शनात सुवर्ण पदक लाभले. Singhgadh हा त्यांचा चित्रपट अनेक दृष्टींनी महत्त्वाचा ठरला. त्यातील रात्रीच्या लढाईचे चित्रीकरण त्या काळी त्यांनी प्रज्योत दिव्याच्या म्हणजेच आर्क लॅम्पच्या प्रकाशामध्ये केले. विजेच्या प्रकाशात चित्रीकरण केलेला हा भारतातील पहिला चित्रपट होता. पन्हाळा किल्ल्याच्या परिसरात केलेल्या चित्रीकरणामुळे तो बाह्य चित्रीकरणाच्या दृष्टीनेही भारतातला पहिला चित्रपट ठरला. या चित्रपटाच्या वेळी मुंबईला प्रेक्षकांची अलोट गर्दी लोटल्यामुळे तिचे नियंत्रण सरकारला करावे लागले. तेव्हापासून सरकारचं लक्ष चित्रपटाकडे वेधलं गेलं आणि या चित्रपटापासून करमणूक कर बसवण्यात आला. चित्रपटाचे तंत्र, मंत्र, मर्म जाणणारे baburao painter हे एकमेव द्वितीय दिग्दर्शक होते. त्यांच्या कंपनीमधून मद्रासचे एच एम रेड्डी, नागी रेड्डी आणि महाराष्ट्रातील व्ही शांताराम, दामले, फत्तेलाल धायबर, बाबूराव पेंढारकर, माननीय विनायक, नानासाहेब सरपोतदार यांसारखे कलाकार तयार झाले. मूकपटातून रुबी मायर्स, पृथ्वीराज कपूर, झेबुन निस्सा, ललिता पवार असे कलावंत तयार झाले. कल्पकता, कलात्मकता, वास्तववाद आणि सामाजिक प्रबोधन ही गुणवैशिष्ट्ये बाबूरावांसारख्या श्रेष्ठ गुरुने भारतीय चित्रपटसृष्टीला दिली. इतकं सगळं छान सुरळीत चालू राहिलं हे माणसाचं नशीब कुठलं. त्यामुळे बाबूरावांच्या आयुष्यातही कठीण प्रसंग आला. त्यांच्या मार्कंडेय चित्रपटाचे चित्रीकरण सुरू होते तेव्हा सहा नोव्हेंबर एकोणीसशे बावीस रोजी चित्रीकरणाच्या वेळी चित्रपट निर्मितीगृहाला एकाएकी आग लागून त्याची राख रांगोळी झाली. तथापि त्या राखेतून पुनश्च आपला चित्रपट संसार बाबूरावांनी उभा केला व चित्रपट निर्मिती सुरू ठेवली. बाबूराव हे अष्टपैलू कलाकार होते. त्याचं कारण म्हणजे ते वेगवेगळ्या कलेत पारंगत होते. ते चित्रकार होते, ते शिल्पकार होते. बाबूरावांच्या चित्रकलेवर वॅट्स, रॉझेटी इत्यादी वेस्टर्न चित्रकारांची छाप दिसून येते. त्रिंदाद, आगासकर, नागेशकर, पत्रावळे, हळदणकर या गाजलेल्या भारतीय चित्रपटकारांनी हाताळलेली तंत्रे ते अभ्यासत आणि आत्मसात करण्याचा प्रयत्न करत. शिल्पकलेत मृदशिल्पांपासून ते ब्रांचच्या ओतकामापर्यंत सर्व कामे ते स्वतःच करत. नंतर त्यांनी त्यासाठी स्वतःची ओतशाळाही उभारली होती. कोल्हापूर येथील baburao painter यांच्या वडिलांचा व्यवसाय सुतारकाम, लोहारकाम हा होता. त्यामुळे त्यांना त्यांच्या वडिलांकडूनच शिल्पकला, चित्रकला या कलांचं ज्ञान मिळत गेलं. या कामात आनंदराव painter या त्यांच्या आतेभावाची देखील त्यांना सोबत मिळाली. चित्रकला, शिल्पकला, चित्रपट अशा तीनही कलांमध्ये त्यांनी स्वतःचं असामान्य कौशल्य सिद्ध केलं. चित्रकलेच्या कामासाठी त्यांनी स्वतःची फॅक्टरी देखील सुरू केली होती. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, महात्मा गांधी यांची त्यांनी तयार केलेली शिल्पे कोल्हापुरात आजही बघायला मिळतात. भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया दादासाहेब फाळके यांनी घातला असला तरी बाबूरावांनी त्याला कलात्मक शिस्त व सौंदर्य प्राप्त करून दिले. पुढचे पाऊल टाकले. मराठी आणि भारतीय चित्रपटसृष्टीला कलात्मक शिस्त, सौंदर्य, लौकिक, त्यांच्या तालमीत तयार झालेले शिष्य असा प्रतिभेचा वारसा प्रदान करून सोळा जानेवारी एकोणीसशे चोपन्न रोजी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. अशा या महान कलाकाराला सत्ते पे Sattaचा सलाम.